नमस्कार. महाजनांची हक्काची प्रॉपर्टी जी संपूर्णपणे आकाशच्या नावावरच असायला पाहिजे, आता ती प्रॉपर्टी आकाश या नालायक रागिणीच्या घशात घालणार आहे. तर मग कसं हे सगळं थांबवायचं, यासाठी आता भूमीने जो काही मास्टर प्लॅन तयार केलेला असतो त्यानुसार आता भूमीने थेट या आकाशला एक नोटीस पाठवलेली असते. त्या नोटिसात स्पष्टपणे लिहिलेलं असतं, आकाश, की आता मला तुझ्याकडून डिवोर्स हवाय, कारण तू माझा अजिबात विचार करत नाहीस, तर माझ्या बाळाचा काय विचार करणार तू? आता मी गरोदर असून सुद्धा तू मला लाथाडतोयस, मला दूर ठेवतोयस. विचार कर, अशा परिस्थितीत मी काय करायचं? असं सगळं त्या नोटिसीत स्पष्टपणे लिहिलेलं असतं. त्यामुळे आकाश चांगलाच हादरलेला असतो. आकाश म्हणत असतो, काय झालंय काय भूमीला, असं का वागते ही? आणि अशातच आता आकाशने थेट भूमीला कॉल केलेला असतो. भूमी कॉल उचलते, आकाश बोलू लागतो. आकाश म्हणतो, भूमी, हे काय नोटीस कसली पाठवलीस तू मला? त्यावर भूमी म्हणत असते, म्हणजे तू नोटीस वाचलेली आहेस ना, तुला कळत नाही त्यात काय लिहिलंय? आकाश म्हणत असतो, भूमी, तेवढं कळतं मला, पण तुला कळतंय का तू काय करतेस ते? त्यावर भूमी म्हणत असते, हो आकाश, नाईलाज असतं मला हे करावं लागत आहे, माझ्या मनात असलं काहीच नाहीये. आणि त्यात जे काही लिहिलंय ना की तू माझा विचार करत नाहीस किंवा माझ्या बाळाचा विचार करत नाहीस, ते तर मी फक्त असंच लिहिलंय. त्यावर मात्र आकाश म्हणत असतो, मग का करतेस तू हे सगळं? भूमी म्हणत असते, अरे आकाश, कसं आहे ना, त्या रागिणीचा, सॉरी सॉरी आत्या आत्या आत्याचा तुझ्या डोक्यावर विपरीत परिणाम झाला आहे. तू तिला आपली आई काय समजतोस, तिच्यावर डोळे झाकून विश्वास काय ठेवतोस? अरे आजच्या काळामध्ये एवढं पण तुला कळत नाही की ती बाई तुला फक्त लुबाडण्याचं काम करते. अरे ती तुला नाही तर तुझ्याकडे असलेल्या प्रॉपर्टीला आपलं समजते. तुझ्यावर तिचं प्रेमच नाहीये, तुझ्याकडे असलेल्या प्रॉपर्टीवर तिचं प्रेम आहे. हे तुला दहा वेळा सांगून झालंय, तरी मी मला कळतंय की मी सांगितलं तरी तुझ्या डोकं फोडू काय परिणाम होणार नाहीये, म्हणून सगळं मला करावं लागतंय. जेणेकरून कसं आहे, एकदा का नोटीस पाठवली घटस्फोटाची का कसं आहे, तू मला नाईलाज असतो घटस्फोट तर देणार नाहीयेस, पण समजा दिलास तर अर्धी प्रॉपर्टी पोटगी म्हणून मला मिळणार, कारण शेवटी तुझा अंश माझ्या पोटात आहे. हे सगळं ऐकल्यावर आकाश म्हणत असतो, वा भूमी वा, खरंच मानली तुला. आणि अशातच आपण पाहतोय चिडून आकाशने फोन ठेवलेला असतो.
रागिणी लगेचच आकाशला विचारत असते, आकाश काय म्हणते ही भूमी? त्यावर आकाश म्हणत असतो, आई हिने वेगळाच डाव खेळलाय. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता रागिणी म्हणत असते, कसा, काहीतरी सांगशील का? लगेचच ती नोटीस आता थेट आकाशने रागिणीच्या हातात ठेवलेली असते. रागिणी ती नोटीस वाचते आणि तिला एकच धक्का बसतो. ती मनातल्या मनात बोलते, वाह फारच शातीर आहे ही. आता आकाश माझ्या नावावर संपूर्ण प्रॉपर्टी करणार हे बहुतेक हिला कळलं, म्हणूनच हा तिने डाव खेळलेला आहे, जेणेकरून अर्धी प्रॉपर्टी तरी तिला भेटावी. आता यातनं काय करता येईल असा विचार रागिणी करत असते. आणि त्याच दरम्यान आपण पाहतोय फायनली रागिणी म्हणत असते, आकाश तू काही काळजी करू नको, मी बघते काय करायचं. आणि थेट आकाश चिडून बेडरूम मध्ये गेलेला असतो. अभि म्हणत असतो, आई नेमकं काय करायचं, कसला विचार करतेस तू? त्यावर लगेचच आता रागिणीने थेट आपल्या एका महत्वाच्या ओळखीच्या वकिलाला घरी बोलवलेलं असतं. थेट त्यांना बेडरूम मध्ये आणलेलं असतं, त्यांना हे सगळं सांगितलेलं असतं, दाखवलेलं असतं. रागिणी विचारते, याच्यावर काय पर्याय? त्यावर ते वकील म्हणत असतात, त्यांनी जर घटस्फोट मागितलाय तर घटस्फोट काय तडकाफडकी होणार नाहीये, त्यासाठी कोर्ट त्यांना कमीत कमी सहा महिन्याचा अवधी देणारच. त्या सहा महिन्याच्या कालावधीत प्रॉपर्टीची देवाणघेवाण होऊच शकत नाही असं स्पष्टपणे सांगितल्यावर मात्र रागिणी चांगलीच हादरते. त्यावर लगेचच रागिणी म्हणत असते, वकील साहेब यावर काय तोडगा? त्यावर मात्र फायनली आता वकील म्हणत असतात, तोडगा सध्या काही दिसत नाहीये, पण तुम्ही जर भूमीला समजावलं आणि हे सगळं प्रकरण तिने मागे घ्यावं, घटस्फोट वगैरे मागू नये, तर एक वेळ असं होऊन तुम्हाला एखादी प्रॉपर्टी मिळू शकते आकाशमार्फत. त्यावर मात्र रागिणी म्हणत असते, नाही ना, ती असलं काय ऐकणार नाही. त्यावर वकील म्हणत असतात, मी येतो आता. वकील निघून गेलेले असतात. अभि म्हणत असतो, आई आपल्याकडे आता थेट एकच पर्याय आहे, या भूमीला एकतर संपवायचं किंवा एकतर हिच्या कलेने चालायचं. कारण आपण काही महिने हिच्या कलेने चाललो ना तर मला वाटतं हिचा आपल्यावर विश्वास बसला का आपण आपल्या मनासारखं करायला मोकळे. त्यावर मात्र रागिणीला आता अभिचं हे बोलणं पटलेलं असतं आणि थेट रागिणी उठते आणि आकाशच्या बेडरूम मध्ये जाते. आकाश खूपच अस्वस्थ रागिणीला दिसत असतो. रागिणी म्हणत असते, आकाश, अरे आकाश, एवढं टेन्शन घेऊ नकोस, टेन्शन घेण्यासारखं काहीच नाहीये. हे बघ लक्षात ठेव, भूमी आपल्या घरची लक्ष्मी आहे.
तिने जर वेडावाकडा विचार केला असेल तर तो वेडावाकडा विचार तिच्या मनातून खोडून टाकण्याचं काम आपलं आहे. हे बघ, तिने तुझ्याकडे घटस्फोट मागितलाय ना, तू तिला स्पष्टपणे समजाव, नाहीतर मी समजावते. हे बघ, तुमच्या दोघांमध्ये असला कोणताही वाद विवाद होता कामा नये आणि तू आता बाप होणार आहेस, तू त्याच्यावर फोकस कर. त्यावर आकाशला नेमकं रागिणी काय बोलते ते कळालेलं असतं. शेवटी रागिणी हे म्हणत असते, तू मानाने भूमीला घरात परत घेऊन ये, तिला समजाव की हे घर तिचं आहे ना की ते जिथे ती राहते. त्यावर आकाश म्हणत असतो, आई खरंच मी काल जो निर्णय घेतला होता सगळी प्रॉपर्टी तुझ्या नावावर करायचा, तो किती योग्य आहे हे मला आता कळतंय. खरंच तू किती विचार करतेस भूमीचा. हे सगळं ऐकायला तिने हवं होतं. अक्षरशः तिलाही कळलं असतं की रागिणी पटवर्धन खरंच एक आईचं हृदय बोलतंय. आणि अशातच आता रागिणी मनातल्या मनात बोलत असते, आकाश काय सांगू तुला, एकदा का प्रॉपर्टी माझ्या नावावर होऊ दे, मग नाय सुतासारखी सरळ केली ना तिला, तू फक्त बघच, तुझ्या आयुष्यातून काय तिला या जगातूनच काढून टाकीन. आणि अशातच आकाश म्हणत असतो, आई बरं झालं, मी किती अस्वस्थ होतो, तू आलीस आणि सगळं प्रॉब्लेम सॉल्व्ह केलेस, आता मला खूप बरं वाटतंय. तू सांगतेस त्याप्रमाणे मी आता एक काम करतो, थेट भूमीला जाऊन घरी घेऊन येतो. आणि अशातच आपण पाहतोय फायनली आकाश तयार होऊन घरातून बाहेर पडतो. अभि म्हणत असतो, आई खरंच काय ऍक्टिंग केलीस तू, या ऍक्टिंगसाठी ना खरंच मला असं वाटतंय पिक्चर, सिरियल किंवा मालिकेमध्ये कुठे काम केलं असतं तर ऑस्कर मिळाला असता. आणि अशातच आता रागिणी म्हणत असते, चाल रे चाल. इकडे आपण पाहतोय माधवरावांच्या घरी आकाशची एंट्री होते. माधवराव म्हणत असतात, या आकाशराव या. आणि अशातच माधवराव म्हणत असतात, काय हो आकाशराव, एवढ्या रात्रीचं येणं केलं तुम्ही, काय विशेष? त्यावर आकाश म्हणत असतो, बाबा मी भूमीला घ्यायला आलो आहे. हे वाक्य ऐकल्यावर माधवरावांना खूपच बरं वाटतं. माधवराव म्हणत असतात, काय आकाशराव खरंच? त्यावर आकाश म्हणत असतो, हो. आणि तेवढ्यात आपण पाहतोय माधवरावांनी थेट भूमीला आवाज दिलेला असतो की भूमी, आकाशराव आले तुला न्यायला. आकाशराव आले तुला न्यायला हे वाक्य ऐकल्यावर भूमीच्या लक्षात आलेलं असतं की नक्कीच रागिणीने काहीतरी डावपेच खेळलाय, तेव्हाच आकाश इथे आलाय. आकाशचं डोकं चालणारच नाही स्वतःच. आणि अशातच भूमी बाहेर येते. भूमीला बाहेर आलेलं पाहून लगेचच आकाश बघतो आणि मनातल्या मनात बोलतो, ही तर माझ्याबरोबर येण्यासाठी तयार झाली वाटतं, हातात बॅग सुद्धा आहे. आकाश म्हणत असतो, भूमी कुठे बाहेर निघालीस का? त्यावर भूमी म्हणत असते, बाहेर हो. त्यावर आकाश म्हणतो, कोणीकडे? भूमी म्हणत असते, अरे तू मला न्यायला आलायस ना, आपण आपल्या घरी जायचं ना. हे वाक्य ऐकल्यावर आकाश म्हणत असतो, पण मला कळत नाहीये, तुला कसं कळलं की मी तुला न्यायला आलोय?
त्यावरला त्यावर भूमी आकाशला म्हणत असते, आकाश मी तुझ्यापेक्षा जास्त तुझ्या आईला ओळखते. आज जो दिवसभरात घरात जो ड्रामा झाला असेल ना, त्यावरून ती रागिणी पटवर्धन काय विचार करेल, ती तुला काय सांगेल, त्यानंतर तू काय करशील हे मला बरोबर कळतं रे आकाश. चल, तुझ्या तुझ्या आईने तुला सांगितलं असेल की भूमी या घरची लक्ष्मी आहे आणि तिचं या घरात असणं गरजेचं आहे, जाऊन तिला घेऊन ये आकाश मानापनाने, असंच ना? आकाशही मनातल्या मनात बोलतो, हो आईने मला हेच सांगितलं, पण भूमीला कसं कळलं? बरं जाऊ दे बाबा, नमस्कार करतो. असं बोलून आकाशने माधवरावांना नमस्कार केलेला असतो आणि थेट तो भूमीला घेऊन घरातून बाहेर पडतो. दोघंही गाडीत बसलेले असतात. आकाश गाडी चालवत असतो. भूमी म्हणत असते, आकाश एक विचारू का? त्यावर आकाश म्हणत असतो, विचार ना. भूमी म्हणत असते, तुला तर चांगलंच माहिती आहे, मी तुला नोटीस पाठवली आहे, त्यानंतर तू अस्वस्थ झाला असशील, त्यानंतर रागिणीने म्हणजे तुझ्या आईने तुला समजावलं असेल, त्यानंतर तू आलायस, पण स्वतःहून तू आला असतास ना आकाश मला न्यायला, तर मला खूप बरं वाटलं असतं. आकाश म्हणत असतो, भूमी शेवटी न्यायला तुला मीच आलोय ना. त्यावर भूमी म्हणत असते, आकाश माझा फक्त एकाच गोष्टीवर राग आहे, तू तुझ्या आईचं ऐकतोस, जी तुझं अजिबात विचार करत नाही. आणि अशातच आकाश म्हणत असतो, भूमी इनफ, त्या गोष्टीवर मला बोलायचं नाहीये. त्यावर लगेचच भूमी म्हणते, ठीक आहे. इकडे आपण पाहतोय आता भूमी घरी आलेली असते. रागिणीने तिचं छान प्रकारे स्वागत केलेलं असतं. भूमी आता मनातल्या मनात खुश असते, चला एका नोटीसीने या रागिणीची चांगलीच हवा तंग केलेली दिसते. आणि अशातच आपण पाहतोय आता रागिणी घरातले इतर सगळे भूमीचं खूपच एकदम काळजी घेण्याचं नाटक करत असतात. भूमीच्या ते सगळं लक्षात येत असतं. रागिणी म्हणत असते, भूमी तुला काय हवंय खायला प्यायला मला सांगा, अजिबात धावपळ करायची नाही. कसं आहे ना, आता संपूर्णपणे तुझी काळजी मीच घेणार आहे. आता भूमी सांगेल तसं रागिणी करणार, पौर्णिमा करणार. अक्षरशः भूमीने या रागिणीची उठता बस आणि बसता उठ नाना तऱ्हेने कामं करून घेतलेले असतात, तिची कंबर मोडेपर्यंत खूप दिवस उलटलेले असतात. रागिणी अभिला म्हणत असते, अभि आपल्या बाजूने काही घडल असं चित्र दिसत नाहीये. त्यावर अभि म्हणत असतो, आई वेळ, आपली वेळ येईपर्यंत आपल्याला हे सगळं करावं लागणार आहे. त्यावर मात्र रागिणी म्हणत असते, ते काही असलं ना तरी मला आता खूपच हार्ड झालंय. आणि अशातच आपण पाहतोय आता आकाश आणि भूमीचं जरा चांगलंच चाललेलं असतं. भूमी म्हणत असते, आकाश मी तुला एक विचारू का? त्यावर आकाश म्हणत असतो, बोल ना. त्यावर भूमी म्हणत असते, तुला माहिती आहे ना मी फक्त नोटीस का पाठवली आहे, कारण तू प्रॉपर्टी सगळी या बाईच्या घशात घालणार होतास म्हणून.
आता आपल्याकडे सहा महिन्याचा वेळ आहे. कसा आहे, कोर्ट कोणाला तडकाफडकी डिवोर्स घ्यायला देत नाही ना. या सहा महिन्यात तुला चांगलंच कळेल की काय चूक काय बरोबर आणि या बाईला तुला ओळखता येईल. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, भूमीने जो डावपेच खेळलाय त्या रागिणीला चांगलंच नाचवण्याचा, तो कितपत योग्य आहे? भूमीचा हा प्लॅन तुम्हाला आवडला का आणि हा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.